आणि यानंतर बातमी आहे मराठा मूक मोर्चाची. आज उपराजधानीमध्ये धडकणाऱ्या मराठा मूक मोर्चाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. हिवाळी अधिवेशनावरती हा मूक मोर्चा धडकणार असून यात सगळ्या पक्षांचे मिळून 150हून अधिक आमदार सहभागी होणार आहेत. या मोर्चासाठी नागपुरात जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. सकाळी 11 वाजता नागपुरातील यशवंत स्टेडियमवरून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. आणि याच स्टेडियममध्ये आमचे प्रतिनिधी रश्मी पुराणिक आता आपल्यासोबत आहे. रश्मी, 10 वाजलेले आहेत आणि आतापर्यंत आपण बघितले राज्यात जिल्ह्या जिल्ह्यात जेव्हा मोर्चे निघाले, मोर्चा 11 वाजता सुरू व्हायचा, त्या आधीच हजारोंची गर्दी जमलेली बघायला मिळायची. नागपुरात आज कसं चित्र बघायला मिळतंय?
नक्कीच रश्मा, आपण बघतोय खरं तर सकाळी 7 वाजल्यापासून सर्व ज्या नागपुरातले जे सर्व रस्ते आहेत ते जणू काही यशवंत स्टेडियमलाच येत आहेत. मोठ्या प्रमाणात इथे गर्दी येताना दिसते. आपण बघतोय की थोड्या वेळानेच या मोर्चाची सुरुवात होणार आहे. आपल्याबरोबर मोर्चामध्ये नेहमी ज्या सहभागी होतात महिला अग्रस्थानी असतात त्या आपल्याबरोबर आहेत, तरुणी आणि महिला. आपण त्यांनाच विचारणार. ताई, सांगू शकाल की नागपुरात अखेरीस मोर्चा होतोय, कशा पद्धतीची तयारी होती आणि किती उत्साह आहे?
तरुणांमध्ये खूपच उत्साह आहे. पथनाट्याची टीम तयार केलेली होती. गावोगावी जाऊन पोरांनी पथनाट्य प्रदर्शित करून कोपर्डीच्या हत्याकांडाबद्दल आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल त्यांनी त्यांच्या पथनाट्याचा विषय होता आणि खूप चांगला त्यांना रिस्पॉन्स मिळालेला आहे जागोजागून.
तुम्ही सांगू शकाल, तुम्ही आज मराठा मोर्चामध्ये सहभागी होताय, सहभागी होताना तुमची स्वतःची भूमिका काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
मी ॲज अ व्हॉलेंटियर काम करते आहे आणि ॲक्च्युली मी काटोलवरून आहे, पण आम्ही पण म्हणजे यांनी तर तसं पथनाट्य केलेच आहे नागपूर ट्रुपने, आम्ही पण आजूबाजूच्या खेडेगावांमध्ये पथनाट्य सादर केले आणि आमच्या मागण्या पूर्ण होतील याची आम्हाला अपेक्षा आहे.
नागपुरात आलोय, आपली राज्याची राजधानी आहे, मुख्यमंत्री देखील इथलेच आहेत, काय सांगाल त्यांना आज?
मुख्यमंत्र्यांनी निवडणुकांच्या वेळात फक्त आश्वासने दिली जातात आणि जेव्हा ॲक्च्युली इम्प्लिमेंटेशनची वेळ येतात तेव्हा ते फक्त ऐकतात आणि दुसऱ्या कानाने सोडून देतात. खरंच जेव्हा काहीतरी करायची वेळ येते तेव्हा ते करत नाही. नुसतं शब्दांनी काही होणार नाही, जोपर्यंत ते कृतीत येणार नाही तोपर्यंत लोकांचा त्यांच्यावर विश्वास होणार नाही. त्यामुळे त्यांनी काहीतरी या विषयावर तरी लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
जी फी सवलत आता विद्यार्थ्यांना घोषित करण्यात आलेली आहे आणि विविध योजना घोषित करण्यात येत आहेत, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अपेक्षा तर हीच आहे की आरक्षण जर लवकरात लवकर लागू झालं तर प्रत्येक मराठ्यांसाठी चांगलं होईल. त्याच्यामुळे मी मुख्यमंत्र्यांना आणि या सरकारला पण विनंती करते की मराठा समाजाला आरक्षण लवकरात लवकर मिळवून द्यावं.
आयोजनाच्या यशस्वीतेकरिता
तर आपण पाहतोय की इथे जे सर्व तरुणी आलेले आहेत आणि त्यांचं देखील म्हणणं आहे की ज्या आमच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या.
नियोजित सर्व स्वयंसेवक समाज बांधवांनी नोंद घ्यायची आहे.
मुख्यमंत्री देखील नागपूरचे आहेत, त्यामुळे कुठेतरी एक विश्वास आहे की ते नागपूरचे असल्यामुळे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याकडे लक्ष देतील.
आपल्याला आजच्या या आयोजनानिमित्त ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि ज्या जागेवर आपली नेमणूक केलेली आहे तिथेच आपण आपली सेवा द्यायची आहे.
कुठेतरी ही देखील एक भावना आहे की नुसत्या घोषणा होत आहेत परंतु त्या किती इम्प्लिमेंटेशन केलं जात आहे त्यांचं, याबाबत नक्कीच प्रश्न उपस्थित केला जातो आहे.
समाजाचं उत्तरदायित्व म्हणून समाजाची सेवा.
रेश्मा.
नक्कीच रश्मी, तेव्हा आत्ताच हजारोंची संख्येत गर्दी तिथं बघायला मिळते. आता ही गर्दी अधिक वाढेल आणि रेकॉर्ड ब्रेक गर्दी याही मोर्चात होतीये का याकडे आपलं लक्ष असेलच. तू लक्ष ठेवून राहास. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा मोठ्या संख्येनं आता इथे मराठा समाजाचे लोक आहेत ते जमायला सुरुवात झालेली आहे. 11 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे.